अजहर हाशमी युवा मंचच्या वतीनं व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन. औसा शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी हाशमी चषक व्हॉलीबॉल स्पर्धाच्या निमित्तानं अजहर भैया हाशमी युवा मंचच्या वतीनं औसा येथे व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सोमवार रोजी सायंकाळी हाशमी चौक औसा येथे भव्य व्हॉलीबॉल स्पर्धाचं उद्घाटन काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष तथा इंजिनियर अजहर हाशमी यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटनाप्रसंगी औसा येथील सामाजिक कार्यकर्ते उस्मान अली खोजन, अकबर अली खोजन, सदानंद शेटे, मुबीन शेख, निसार कुरेशी, आदम खा पठाण, चांदबाई सिद्दीकी, मुजम्मिल काझी, मुजक्कीर काझी, तिलारी पटेल या मान्यवरांच्या उपस्थितीत इनायत अली खोजन यांच्या अध्यक्षतेखाली टॉस फेकून या कार्यक्रमाची सुरुवात वॉरियर्स विरुद्ध रोमान एजन्सी या दोन संघाचा पहिला राऊंड सुरू करण्यात आला.
मुजम्मिल काजी साहेब यांच्या शुभहस्ते होत आहे. रोमान वॉरियर्स versus
या हाशमी चषक व्हॉलीबॉल स्पर्धामध्ये प्रथम क्रमांक येणाऱ्या संघाला सदोतीस हजार तीनशे तेरा रुपये अजहर हाशमी युवा मंचच्या वतीनं देण्यात येणार आहेत.
Roman agency versus Arman Warriors. पहिला सामना, शुभारंभ सामना.
तसेच दुसऱ्या क्रमांक येणाऱ्या संघाला एकवीस हजार तीनशे तेरा रुपये I S K डेव्हलपर्स यांच्या वतीनं देण्यात येणार आहे आणि तृतीय क्रमांक येणाऱ्या संघाला अकरा हजार तीनशे तेरा रुपये सहारा ग्रुपच्या वतीनं देण्यात येणार आहे.
याचा टॉस औसा नगरीचे युवा नेते अजहर भैया हाशमी यांच्या हस्ते होत आहे. शहराचे सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते सदानंद अप्पा शेट्टे यांचा सत्कार करण्यासाठी.
यावेळी हाशमी चषक व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये औसा तालुक्यातील अनेक संघांनी भाग घेतला आहे. यावेळी हाशमी चषक स्पर्धेमध्ये संघाला भाग घेण्यासाठी प्रवेश शुल्क पाचशे पंचावन्न रुपये ठेवण्यात आलं होतं. या व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये बेस्ट येणाऱ्या टीमला पाच हजार तीनशे तेरा रुपये भुजबळ डेव्हलपर्स व ए के डेव्हलपर्स यांच्या वतीनं देण्यात येणार आहे.
यानंतर
नंतर या स्पर्धेमध्ये बेस्ट नेटरला एक हजार तीनशे तेरा रुपये जाफर इनायत अली खोजन यांच्यातर्फे देण्यात येणार आहे. त्यानंतर बेस्ट शूटर यांना एक हजार तीनशे तेरा रुपये खाजा अजीज शेख यांच्यातर्फे देण्यात येणार आहे व बेस्ट सीट सेटर ये येणाऱ्या एक हजार तीनशे तेरा रुपये अर्शाद निसार कुरेशी तर्फे देण्यात येणार आहे आणि बेस्ट प्लेअरला एक हजार तीनशे तेरा रुपये साद गफुरुल्ला हाशमी यांच्या वतीनं देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाचा आयोजक खाजाबाई शेख, जाफर खोजन, अशरद कुरेशी, अर्शद चाऊस यांनी केलं. तर या कार्यक्रमाचं संयोजक सादिक खोजन, आदिल देशमुख, जावेद सिद्दीकी, राजू खोजन, मोहसिन कुरेशी, शोएब पटेल, इरफान मुजावर, फाजिल कुरेशी, अरबाज शेख, हमीद सय्यद, अब्दुल शेख, अनवर बागवान, साजिद शेख, एफाज कुरेशी, फहाद सय्यद, शहेबाज खान, मजहर खोजन, मुजफ्फर शेख, मुतल्लिब सय्यद, नांदूर शेख, करीम शेख, मिनहाज इनामदार, अल्ताफ तांबोळी, अबुजर शेख, हुजैब शेख, अबुबकर खोजन यांनी संयोजक केलं होतं.
जाफरभाई, लाडूभाई.
यावेळी औशातील नागरिक उपस्थित होते.
पहिला सामना Arman Warriors versus Roman Agency. चालू असलेला पहिला सामना.
चला सामन्याला सुरुवात करा. अंपायर.